श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shree Swami Samarth. बाळा, थोडा थांब. तुझ्या अवतीभोवती जे काही सुरू आहे ते तू पाहत असताना काही गोष्टीचे आकर्षण तुला होत आहे. अनेक विचार तुझ्या मनात येत आहेत की मी ते कार्य करू का किंवा ते कार्य निवडू का, पण तुला त्या गोष्टींचे अनुभव नाहीत. मला माहीत आहे काही नवीन सुरुवात करण्याची तुझी इच्छा आहे, उत्कंठा आहे. होय, तू लवकरच ते सर्व काही करू शकणार आहेस, पण थोडा धीर धर. संयमाने पुढे जाशील तर कधीही तुला कुठल्याही गोष्टीत कुणाचाही आधार आवश्यक पडणार नाही. तू तुझ्या स्वतःच्या भरवशावर ते सर्व काही करू शकशील जे तुला करून दाखवायचं आहे. मला माहीत आहे या क्षणाला तू हे ऐकत असताना तुझ्या मनात अनेक प्रश्न गोंधळ घालत आहेत, कारण तुझं मन बेचैन आहे. परिस्थिती सांभाळण्याचा तू तो प्रत्येक प्रयत्न करत आहेस, कारण देव तुला जाणतो आणि देव तुझ्या हृदयात आहे. तू माझ्याशी काही वेळ बोल, कारण मी तुला आज तुझ्या पडलेल्या खूप काही प्रश्नांचे उत्तर देणार आहे. मला माहीत आहे तू तुझ्या प्रश्नांचे उत्तरं शोधण्याचा प्रयत्न करत आहेस. बाळा, आज मी तुझ्यापर्यंत येऊन पोहोचलो आहे. कदाचित तुला काही गोष्टींसाठी वाट बघायची आहे, कारण ही वाट बघणे तुझ्यासाठी उत्तम आणि योग्य आहे, कारण हा मधला वेळ तुझ्यासाठी ते सर्व काही तयार करण्यासाठी मी योजना आखत आहे. बाळा, माझी योजना तुझ्यापर्यंत येऊन पोहोचेल तेव्हा तुझ्यासाठी सुख, समृद्धी, आनंद आणि प्रगती आणि तुझ्यात निर्माण होणारा उत्साह देखील असेल. होय, तू आता जी काही प्रतीक्षा करत आहेस ना, त्यासाठीच मी तुला तयार करत आहे. हा मधला वेळ स्वतःला तयार करण्यासाठी दे. काही शिक जे तुला शिकायचे आहे. होय बाळा, कारण जेव्हा तुम्ही काही शिकू पाहता तेव्हाच तुमच्यासाठी मार्ग उघडू लागतात. काही नवीन शिकण्यासाठी तुमचं वय ही बाधा बनत नाही, तर तुमच्या पुढील जीवनचक्रासाठी हे आवश्यक आहे. तुम्ही जेव्हा तुमच्या या जीवनाला अधिक उच्चतम दर्जाचे बनवू पाहता तेव्हा तुमच्यासाठी अनेक द्वारे उघडू लागतात. होय, तुम्ही सत्य ऐकत आहात.
कारण जेव्हा प्रयत्न केले जातात तेव्हाच यशाने भरणारे आनंदही तुमच्या दिशेने पाठवण्याची सोय हे संपूर्ण ब्रह्मांड आणि तुम्ही केलेली प्रार्थना माझ्यापर्यंत येऊन पोहोचते आणि हे ब्रह्मांड तुमच्यासाठी कार्य करू लागते. तुम्हाला माहीत आहे का, तुमच्या अडचणी कधीकधी तुमच्या मार्गात नाही तर तुमच्या मनात असतात. म्हणून मनातील अडचणी दूर करा. खूप लोक करत आहे, मग मलाही काही जमत नाही का, असे प्रश्न मनात आणू नका. तर तुम्ही देखील ते सर्व काही करू शकता. होय, कारण तुम्ही ते सिद्ध करून दाखवणार आहात. काहीच काळात तुम्ही तुमच्या समृद्धीला आकर्षित करणार आहात. माझ्या प्रिय बाळा, आज मी तुझ्यासाठी आनंदाचा वर्षाव आणि अशा नवीन संधी पाठवणार आहे ज्यासाठी तुझा एक प्रयत्न देखील तुझ्या कामी येणार आहे. बाळा, मला तुझी मदत करायची आहे. तुला ती हवी असल्यास होय देवा, मला तुमची मदत स्वीकार आहे असे टाईप कर. विविध मार्गांनी मी तुझ्यापर्यंत काही संधी पाठवेल. त्या संधींना स्वीकार करून तुला पुढे जायचे आहे. रोज एक नवीन दिवस आहे. रोज नवीन सूर्योदय होतो. त्या सूर्योदयासोबत तुझ्या मनात अनेक असे प्रश्न येतात ज्याचे समाधान करण्यासाठी मी तुझ्यापर्यंत नवीन नवीन संदेश देतो. जेव्हा तू एकाग्र मनाने एक एक संदेश ऐकतोस तेव्हा तुझी ऊर्जा वाढू लागते, कारण मी तुला ऊर्जावान बनवू पाहतो. तुझ्या समस्यांना संपवण्यासाठी तुला मार्गदर्शक म्हणून कार्य करतो. बाळा, मी तुझा गुरु आहे. तुझ्यावर माझी कृपादृष्टी निरंतर आहे. गुरु शिकवण देतो, गुरु मार्गदर्शक बनतो, गुरु तुला त्या मार्गावर नेतो जिथे तुला पोहोचायचे आहे. या भौतिक जगात तुम्ही कितीही कष्ट केले आणि खूप धन संपत्ती मिळवली, पण एक लक्षात घ्या, यातून मिळणारे समाधान हे तुम्हाला चिरकाल नाही. म्हणूनच अध्यात्माचा जो पाया मी तुमच्यासाठी रचवू पाहत आहे, तेव्हा तुम्ही नामस्मरण करणे, भगवंतावर, परमेश्वरावर आणि या संपूर्ण सृष्टीच्या ब्रह्मांडाच्या शक्तीवर विश्वास ठेवणे तितकेच महत्त्वाचे आहे. प्रत्येक गोष्ट तुम्हाला आजच मिळेल असे नाही, पण तुम्ही ज्याची इच्छा ठेवता ते तुमच्या मार्गात येऊ लागते. तुम्ही अध्यात्मात जसजसे पुढे जाऊ लागता तसतसे तुमच्या भौतिक इच्छा कमी होऊ लागतात, कारण तुम्ही आता आध्यात्मिक मार्गाचा प्रवास करण्यासाठी तयार केल्या जात आहात. कधीकधी तुम्हाला असे वाटते की माझे वय हे आध्यात्मिकतेकडे वळण्यासाठी आता परिपूर्ण नाही, पण हे तुम्ही ठरवू नका, कारण देव ते सर्व जाणतो की तुमची कोणती वेळ आहे की तुम्हाला निवडावे, तुम्हाला पुढे न्यावे. कारण आध्यात्मिक ऊर्जा सतत प्रत्येकाला ऊर्जावान बनवते, तुमच्या कलहांना, त्रासांना तुमच्यापासून वेगळं करते आणि तुम्हाला त्या अनुभवांसाठी तयार करते जे तुमच्या जीवनात येत आहेत. मला माहीत आहे की नामस्मरण केल्यामुळे तुझ्या मनाला ती शांतता प्रदान होईल, तुला तुझे मार्ग दिसू लागतील, कारण मी तुझ्यासाठी ते मार्ग उघडत आहे. जर तू त्यावर चालण्यासाठी तयार असशील तर आत्ताच होय म्हण. बाळा, माझी मदत नेहमीच माझ्या बाळांसाठी निरंतर प्रवाहित होते. ती कधी त्या भक्तीच्या मार्गावर असते तर कधी अशा कुठल्या संदेशातून तुमच्यापर्यंत येऊन पोहोचते. तेव्हा हा संदेश शेवटपर्यंत ऐकत राहा. तुमच्या मनातील अनेक प्रश्नांचे, गुंतागुंतीचे प्रश्न सोडवण्यासाठी आज मी हा संदेश तुमच्यापर्यंत पाठवला आहे. तुमच्या मनातील भीती, भय नष्ट करणारे आणि तुम्हाला माझ्याशी जोडणारे हाच हा संदेश आहे, कारण या संदेशाची ऊर्जा तुला पवित्र बनवत आहे, तुझ्या मनातील प्रश्नांना सोडवत आहे. बाळा, काळजी करू नकोस. लवकरच तुझं घर सुख, संपत्ती, आरोग्य आणि आनंदाने परिपूर्ण असेल. तू जे काही कार्यात माझी मदत हवी आहे असे म्हणत आहेस त्यात तुला ती नक्कीच प्राप्त होणार आहे. बाळा, कठीण तुझ्या आयुष्यातून संपून जाणार आहे आणि प्रगती आणि उत्साह तुला मिळणार आहे. तुम्ही आर्थिक धन संपत्ती प्राप्त करण्यासाठी जे काही अनेक कष्ट घेता ते तुमचे सफलतेकडे वळवल्या जात आहेत. मी तुमच्यासाठी जीवनाला आकार देतो, तुम्हाला पुढे नेतो आणि तुम्हाला तुमच्या जीवनाला स्थिर आनंद प्राप्त करून देतो. नामस्मरणाला अत्यंत महत्त्व द्या, कारण नामस्मरणाने तुमच्या जीवनातील अनेक अडचणींवर तुम्ही मात करू शकाल इतके सामर्थ्य मी तुम्हाला प्रदान करतो. परमेश्वराशी जुळून राहण्यासाठी नामस्मरण करणे, संदेश ऐकणे आणि संदेशातील तो संदेश स्वीकार करणे यावर लक्ष केंद्रित करा. देव तुमच्यासाठी नवीन संधी तयार करत आहे. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश जर तुमच्यापर्यंत आला आहे तर तुम्ही भाग्यशाली आहात, कारण स्वामींनी तुमची निवड स्वतः केली आहे. तुम्ही ज्या गोष्टींसाठी प्रयत्न करत आहात त्यात यश मिळणार आहे. देव म्हणतात, हम गया नहीं जिंदा है. या देवाच्या अभयवचनावर विश्वास ठेवा. तुम्ही कधीही हारणार नाही, तर तुम्हीच जिंकणार आहात. तो काळ येत आहे ज्यात तुमच्यासाठी आनंद आहे, उत्साह आहे आणि प्रगती आहे. स्वामी माऊलीचा नामघोष करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुखात आनंदात ठेवत, तुम्हाला हसत खेळत ठेवत, तुमच्या कुटुंबावर निरंतर स्वामींची कृपादृष्टी राहो, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. मी स्वामींचा सच्चा भक्त अशी कमेंट करायला विसरू नका. Shri Swami Samarth Sandesh या चॅनलवर पहिल्यांदा भेट देत असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. हे संदेश तुमच्या जीवनाला एक नवीन वळण प्रदान करतील. जे स्वामींचे संदेश तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतात ते तुमच्या हृदयाला पवित्र करतात. तुम्ही जो वेळ इथे देता तो स्वामींच्या नामात जातो, स्वामींच्या ध्यानात जातो. तो व्यर्थ होत नाही, तर तो सत्कर्मी लागतो. अध्यात्मात तो मोजला जातो. मनोमन एखादी इच्छा करा, ती स्वामींना सांगा. स्वामी लवकरच तुमची इच्छा पूर्ण करो, हीच प्रार्थना स्वामी समर्थ संदेश तुमच्यासाठी स्वामींना करते. आजचा दिवस तुमच्यासाठी सुखाचा, आनंदाचा असो, हे स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth. Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth.